नमस्कार मित्रांनो, मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, मी आता इकडे देवगड तालुक्यात दिलेलो आहे पडेल कॅन्टीन. इकडे झंकार बंधू यांच्याकडे आता गणपतीची काय सामान आहे पूर्ण मी तुमका दाखवणार आहे. इकडे डी जे म्हणा, तोरणा म्हणा, जी गणपतीसाठी लागणारी वस्तू ते पूर्ण यांच्या दुकानामध्ये आहेत, ते आता मी तुमका दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, मी आता इकडे पडेल कॅन्टीन काय लिहिलं आहे आणि हे बघा झंकार बंधू इलेक्ट्रॉनिक्स. आता इकडे तुमका मी पूर्ण गणपतीचं जे सामान लागतं हे पूर्ण तुमका दाखवणार आहे. त्यांच्या जे डी जे पण होत. हे बघा, हे त्यांचं इकडे दुकान आणि तीन चार गाले आहेत त्यांचे. आणि तुमका काय काय वस्तू आहेत तिकडे मी पूर्ण व्हिडिओ तुमका दाखवणार आहे. आता हे बघा, मी इकडे चाललं आहे त्यांच्या दुकानाकडे. हे बघा लाईट बघा इकडे, हे बघा टिप्पर बिप्पर इकडे चांगले. आता तुमका मी दाखवते इकडे. बघा तोरणाच बघा काय आहे तिकडे.
रनिंग मशीन अडीचशे रुपये.
सेन्सर नसणार.
रनिंग मशीन एक दे.
हे बघा, ही नवीन तोरणा इलेली आहेत मार्केटमध्ये.
रनिंग मशीन आपण ट्रेन
आणि याचं काय ते जॉ- हे मी काय बोलतो, याला ते जॉईंट काय ते येतात ना,
कनेक्टर मिळतो.
ते हे कसं काय मध्ये
काही पण कट करू शकतो.
कुठं पण कट केला तरी होईल.
पॅक केलं बघ त्या दिवशी रनिंग मशीन. हां
हे बघा, हे स्वतः मालक आहे तिकडे.
हां बरोबर. ही मल्टीची जी आहे ना, ही नाही जॉईंट आहे. ते दोन लाईन आहे ही नाही.
ती बारीक वायर लागते ना.
ए इकडं वायर दे. एक कलरची आहे. किती पाहिजे?
दाखव मला.
हे बघा, तुमका गणपतीसाठी लागणारे वायरी पण तिकडे, जे तोरणाक म्हणा कशा बल्ब लावका त्याच्यासाठी इकडे वायर पण भेटतं ते बघा.
हो, काय म्हणताय ना, सेन्सर मिळूच शकत नाही ना?
नाही नाही, सेन्सर नाही. वायर आणि काय बा?
आणि हे मिळत नाही आणखी कडे दाखव ना.
हे बघा, असे हा दुसरो दुसरो घालो आहे इकडे.
पस्तीस वोट आहे, पंचवीस वोट आहे, मला पाहिजे.
त्यांचं ते बाजूला जेवण आहे ते.
हे मा- हे निगेटिव्ह लिहिलं ना काय, हे सगळे निगेटिव्ह, हे प्लस कॉमन प्लस हा.
किती?
ही इनपुट
दोनशे सत्तर आहे.
हां.
लक्ष दिलं, हे डीसी इनपुट झाला हा?
हा, म्हणजे हे काय हे वायर कितला पाहिजे?
आणि एक प्लस टाकायची सगळ्या याची
वायर आहे. वायर किती आहे? दोन दोन लावून घेतले.
हा.
आउटपुटची एक प्लस, आणि हे सगळे निगेटिव्ह सगळे
हे सगळे आठ.
दोन बल्ब.
करायचे, एक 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 सोडून द्यायचे, बरोबर.
बल्ब द्या मग आता.
बारा वोल्ट डीसी
नको ना.
सफारी असं घे, हे घे निगेटिव्ह.
असा आहे विषय. आता नवीन लॉन्च
हे ठेवा.
हे मगाशी आहे.
केला नाही ते.
कशी आहे ती?
एक वर्ष गॅरंटीची आहे.
हे काढलाच
दोनशे जातो, दोनशे एक चार ऑफर बरं.
काय संध्याकाळी टीव्ही चालू. तुम्ही ते करून का लपून ठेवणार.
तुम्ही
पाईप आहे.
नाही, पण बाकी सगळी बॅटरी पाहिजे.
काय हे आता बॅटरी बॅटरी हत ठेवलेली
काय सेटअप बुकिंग ना?
हा, मग तेच बघतो तर काही दिसत नाही.
आरतीक जाऊ लागते.
याच्यातल्या आणि बॅटरी दोन चार दाखव, चार्जिंग बॅटरी डब्यातली
होल्डर काय?
ते एलईडीची आणि नाही.
ते काय दाखव सगळं.
तीन हजार एक.
बाबा, ही किती?
नाही, तसं नाही,
कमी करते.
दे पिशवी दे.
बांधून मग वेगळं प्राईस.
पण ही कशी आहे?
सहाशे पन्नास.
हे बघ,
मिनी ज्यूस.
आता ती कॅटलॉग रेट आहे तो.
डायरेक्ट आपण ओके.
ओके आहे. कशी जायची?
होय.
का एलईडी लाल वाली
विचार पडला असला ना कधी
हा
बाटली घेत आहे.
ह्यांच्या बिच्या हातावर पाया बिया नळ्या बिया
नाही नाही
एल ई डी वाली
आपटला तर आपण करून टाक.
नाही
काय वा
नाही.
वजन बघ.
बारीक एलईडी
हा, काय सांग, कसला हवा?
ते नाही, ते एमजे
हा, वेळ वेळ अजून दोन तीन दिवस नाही हो.
नाही, बघू जरा.
आमचे गाववाले येलेले तर तिकडे आणि खरेदी चालूच आहे जोरात तिकडे आपले झंकार बंधू यांच्या दुकानात.
हे घे.
ते आमचे युट्यूबरच मंदार तांबे म्हणून कुंभवडे गावचे, आणि खास तोरणा तोरणं बिरणं घेऊ केलेले तिकडे लाईटिंग वगैरे.
बोर्ड घे.
हे बघ, हे, हे, हे.
किती रुपये?
साडेचारशे.
साडेचारशे रुपये तोरण मस्तपैकी.
कमी करून द्या ना.
आणि कमी करून पण देतात, कारण गणपती जवळ येईल ना आता, दोन दिवसावर येईल, त्याच्यामुळे कमी पण करून देणार ते.
बॉक्स फ्री आहे त्याच्यावर.
हे बघा बॉक्स पण फ्री आहे, गोळी बिळी पण ठेवू होती, लाडू बिडू. हां
पिशवी घ्यावा.
देवा काय फ्री बी काय असला तर सांगा. ऑफर काय आहे की काय तुमच्याकडे?
ब्लब काय ठेवलं असतं?
अरे
हे ब्लब काय आहेत?
यांचा ऑफर काय गणपती?
हे ऑफरचे ब्लब होत असे.
हे मग काय ती व्हिडिओ करा
हे बघा ऑफरचे ब्लफ हो तिकडे.
हे बघा, त्याचे चारशे बोलते.
आणि याचा बिल बघा आधी काय ते. जुबेर भाई, असा बल्ब आहे कलर मध्ये, बघूया कितीला पडेल.
हाय हाय.
हे बघा हे ऑफर आहे इकडे,
पुरा फुल व्हाईट पाहिजे हे ना.
दोनशे एक चार बल्ब होत नऊ वॅटचे, गॅरंटी सकट.
फुल गॅरंटी.
आता तुम्हाला किती प्राइस लावला मला माहिती नाही ना, तेच सांगा.
ए,
हे बघा इकडे मला सामान दाखवतो तिकडे काय काय ऑफर आहे. आणि यांच्याकडे लाईटिंग वगैरे मस्तपैकी अशी भेटतात तोरणं बिरणं.
ठीक आहे.
हे बघा मोठे मोठे हॅलोजन तिकडे.
हा बोल.
तोरण
यार, बल्ब सॉलिड आले ते.
एक दोन.
तू कौशी आले का
पिवळा
हा पिवळा
बर्तन देखो.
आहे.
होय.
त्याला आम्हाला दाखवा कसा त्याला जास्त वॅटवाला दाखवा, जास्त वॅटवाला
अरे बस काय पाणी कितना टाइम लगा था आज?
जितका त्याला पॉवर असेल तेवढे दाखवा, कारण.
चार्जिंग घेऊ ना.
हे बघा माका आता इकडे झंकार बंधू आता इकडे डेक बिक दाखवतात आणि त्याची किमतीही दाखवणार. ते बघा, हे बघा, डेकच बघा यांच्याकडे केवढे केवढे मोठे आहेत ते. हो भारी भेटता सामान ऐकला. गणपतीची खरेदीसाठी तुम्ही या इकडे आणि दणक्यात सामान असतं एकदम. हे बघा या डेकची काय किंमत
ह्यो साडेआठ हजार रुपया, बारा हजार,
आहे बघा. हे बघा असे किमती सांगतात माका इकडे
चौदा पाच चौदा हजार पाचशे, सोळा हजार पाचशे. यात
ना. हे जरा माका यांची किमती सांग बघूया काय आहेत ते होम थिएटरचे नी.
ह्यो पस्तीसशे, ह्यो साडेचार हजार, ह्यो साडेपाच हजार.
हां हां, हे बघा असे किमती तिकडे सांगतात. आणि हे बघा इकडे इथून दुसरं डेक दाखवतो इकडे मी तुमका, माईकवाले माईकवालो.
कराओके बॉक्स
हे बघा अठरा पाचशे आणि चांगली किमती आहेत, जबरदस्त मशनी पण आहे त्यांच्याकडे, सगळं सामान भेटतं यांच्याकडे.
एम्प्लिफायर ह्यो पंचवीस हजार एकशे
हे बघा मशनी बिशनी एकदम भारी भारीतली मशनी तिकडे.
ह्यो पंचेचाळीस हजार रुपये. लावून दाखवू?
पण माझा असला हा ह्याचा कनेक्शन काहीच करता येणार
नाही नाही नाही, त्याचा आणि ह्याचा काय संबंध नाही.
काय नाही नको, लावू नको, करू नको तू मी याच्या.
अजून त्यात डिस्काउंट करता येत. एकदाच काय मशीन घरात ठेवून द्यायची काहीतरी एक कोपऱ्यात, थंयसूनच कंट्रोल एकदा सेट करायचो, डायरेक्ट बटन बंद करायचं आणि मेमरी कार्ड त्याच्यात टाकून ठेवायचं एकदा.
पण यार त्या मशिनी ते ठेवायचे गय. ते राहून दे वाजत दिवसभर काय मग.
तसं ना तुमचं जे काय म्हणजे काय भक्तिगीत किंवा काय संगीत असाल किंवा देवाची गाणी आहेत तेवढीच भरून ठेवायची त्याच्यामध्ये आणि तेवढाच बटन चालू केलास की डायरेक्ट तेवढाच आवाज सेट ठेवून द्यायचं.
बरोबर बरोबर.
त्याका कोण पिळवटणार? एकदाच सेटअप ठेवायचं.
बघूया करूया.
आणि त्याच्यामुळे काय होईल, ते त्याच्यामुळे काय होईल, ह्या घेतलास तो बास जो धुमधुम घरात वाजणार ना तो कटच होईल.
तुका आता वेळ आहे काय तुका? बरोबर.
पण नॉर्मल व्हॉइस बाहेर किंवा आतमध्ये किंवा असले चार जरी घेतलास आणि घरात समजा दोन लावचे असले,
तरी जमा. ह्याचे हे दोघांचे किती रुपये?
तोच आता टोटल अडीच हजार झाले ना, त्या डिस्काउंट करूया.
आधी त्यांचे सांग, त्यांचे सांग.
यो तिथे आता बघा अठराशे रुपयाचा अँप्लिफायर आहे, बाकीचे याचे धरणार
हां, सातशे रुपये.
एवढी त्यात आणि डिस्काउंट करून देणार.
त्याच्यात होता ना जुगाडचं माझं काम भारी जाणार.
की ह्या मोठा घेतास.
अरे नको माझ्याकडे हा तुका सांगतोय नाही पण ह्या ह्या साईजचा माझ्याकडे आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ऐकलं पण एका काय जुगाड होणार नाही ना इकडे.
हे का ना तसला काय घेऊच नको ते. हे सगळे बॅटरी बॅटरीचं आहे, हो बॅटरी आउटपुटसाठी आहे, इनपुट ह्यो जो आहे ना विषय बॅटरी इनपुटसाठी आहे.
हां.
ते तुमका वाटला का स्पीकर आहे की काय? स्पीकर नाही तो.
ते का असं पण नाही आता.
तो ॲम्प्लिफायर आणि दाखवले तो सेटअप बरोबर.
ते डायरेक्ट हे हे कर टाकू.
दुसरा दुसरा काय डोक्यात घेऊच नको. तुमका दाखवले तो सेटअप एक नंबर आणि लॉंग लाईफ झाला आता दिलेला आता. हे काय ॲम्प्लिफायर लोकल नाही तो दाखवलेला, क्वालिटी चांगली आहे. तो फायनल करू जा.
मी ना तुका हे करते.
रजा फोन लावते का?
चार्जिंग
झलक नाही अजून रे चालू झाली.
ओके.
हे बघा, तुमका मी दाखवते पूर्ण सामान बघा कसं भरलेलं आहे यांच्या
किती चार पीस किती न किती
किती आहेत तुझ्याकडे?
दुकानात. आता
तुमका किती होय तेवढे द्याव्या.
मग तेवढे सगळे देऊन टाक रे, काय विचारतो
नाही
घड्याळ पण भेटतं ना हो?
चार.
अरे हो, एवढा
अरे एकाचीच किंमत एवढी आहे.
हो, घड्याळ पण आहे ना तुमच्याकडे?
कॉम्बो ऑफर आहे ह्या घ्यावा ना एवढा मोठा सहाशे मध्ये
हा, घड्याळ पण आहे.
ते बारके नको, बार बारके नको,
बारा बलत नऊ वॅटची आता ऑफर आहे गणपती पुरता अर्ध्या किमतीत आहे.
बारके नको. किती येते?
अठरा वॅटचं बॉक्स काय हो त्याची प्राइस सांगते काय?
हे बाय बाय हो चार्जर आहे.
अठरा वॅट चार्जिंग.
घेऊन दिला.
ओके.
हम्म.
तू सांगला किती त्याच्या शंभर वाढवून त्यांना सांगला
नाही मी काय बोलले, मी पैसे बोललोय तीस वॅटचं बाराशे रुपये सांगितलं
हम्म. चालू नाही.
आणि हो साडेसातशे सांगलं.
नाही. तू काय बोललोय तो सातशे पन्नास तो पन्नास वॅट तो त्याचं सांगितलं. तो पण लाईट वर होतं का चार्जिंग बिर्जिंग काय नाही.
हम्म.
हे चार्जिंग तो बोला
हम्म. ही याच्यावर हे फ्री असतं वायर. ही लांबी कमी असतात ही ही लांबी कमी असतात.
अडॅप्टर आहे काय?
ती वायर दहा मीटर आहे, ही पाच मीटर आहे.
बारा पॉईंट टू T V charger adapter
तर काय बोलणार तुझे मालूम नाही काय
तुला
भेटत नाही.
हम्म.
मी काकू.
बारा वोल्ट एक अँपिअर ते अडॅप्टर.
दर रे बारा एक
हम्म.
अहो, ते फ्रीच असते ना,
हे बॉक्स
हम्म.
त्याला प्रेस करायचं.
कुणाक देऊ तुमचो चेक केला ना.
ते बघा बघा, चेक करून देता तिथे. हम्म.
हम्म.
चालू आहे.
आम्ही या मॅडम आहेत त्यांना मी विचारते. मॅडम, तुमचं नाव कसं हो?
आलिया मुल्ला.
आर्या मुल्ला. आणि हा व्यवसाय तुम्ही किती वर्षापासून करताय?
दोन वर्ष झाला.
दोन वर्ष झाली.
हम्म.
आता ह्या फ्रीजची काय काय किंमत आहे ती माका जरा सांगा बघूया, लोकांपर्यंत पोचवूचा आपण का.
हा एल जीचा आहे, सहा हजार पाचशे, एकशे पंच्याऐंशी लिटरचा आहे हा.
हां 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 बाबू ए
हा अठरा हजार पाचशे आहे, ते एकशे चौऱ्याऐंशी लिटर आहे.
हां
हे दो वीस हजार पाचशे, एकशे पंच्याऐंशी विथ ड्रॉवर आहे.
हां हां
फाईव्ह स्टारमध्ये आहेत, बावीस हजार पाचशे आहे, चोवीस हजार पाचशे आहे, विथ ड्रॉवर आहे.
हां याची हां याची काय किंमत आहे?
हे डबल डोअरचे आहे ते.
हे बघा बघा आतमध्ये बघा कसं मस्तपैकी कप्पे आहेत तिकडे.
हे सत्तावीस हजार पाचशेला आहे.
हे बघा, आता माका इकडे टी व्हींची किमती सांगतात मॅडम. मॅडम, जरा टी व्हींची किमती सांगा बघूया, काय काय टी व्ही आहेत तुमच्याकडे?
ही बत्तीस इंचीची आहे, ही चोवीसची आहे आणि त्रेचाळीस आणि हे पन्नासची आहे.
हां
बत्तीस इंची स्टार्टिंग प्राइस आहे दहा हजार पाचशे पासून स्टार्ट आहे.
हां
आपल्याकडे डिश टीव्हीचा सेटअप बॉक्स पण आहे, आपण फिटिंग करून देतो टीव्ही आणि डिश टीव्ही.
हां हां
एज आहे, मिताशी आहे, रिअलमी आहे, सॅमसंग मध्ये आहे.
आपल्या
हे बघा, असे यांच्याकडे टी व्ही आहेत कंपनीचे. तुम्ही या दुकानात खरेदी करा.
सगळे अँड्रॉइड आहेत टीव्ही.
हां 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 धन्यवाद.
स्टॉकमध्ये संपलेलं आहे.
हं, हं.
फोर्टीन सी मध्ये आहे आपल्याकडे. याच्याबरोबर ऑफरमध्ये speaker, Bluetooth speaker, neck band आणि स्क्रीन गार्ड, बॅक कवर बसून देऊ शकतो आपण.
ह्याच्यात.
फायनान्स आपल्याकडे होते बजाज फायनान्सचा.
हां हां दुसरा कुठचा मोबाईल लिहिलेले?
सगळे आता आणि येणार आहेत, विवोचे पण येणार आहेत आता.
हो, आता येणार.
हां.
गणपतीची ऑफर पण आहे.
ऑफर पण आहे, फुल डिस्काउंट आहे.
हां हां हे बघा, या दुकानात मस्तपैकी इकडे स्वस्त मोबाईल आहेत, तुम्ही घेऊ शकता. खास गणपतीसाठी इकडे ऑफर पण ठेवलेली आहे त्यांनी. तुमका मी दाखवतोय. आणखी काय तुमच्याकडे भेटता?
कराओके बॉक्स दाखवले ते तिकडे.
हम्म. हे काय वरती?
टी व्हीचे आहेत ते.
हे बघा, हे टी व्हीचे बॉक्सच वरती. असं यांच्या दुकानात पूर्ण वस्तू होते की बघा. या खरेदी करा गणपतीसाठी.